नमस्कार मित्रांनो, आताच अ, फलटण मैदानामध्ये गट क्रमांक तीनमध्ये सुंदर आणि रुस्तम हिंद केसरी बकासूर हे पळत आहेत. तर मित्रांनो, या तीन नंबर गटामध्ये काय झाले तर तुम्ही आता बघत आहात हा व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की बाजूला नाशिक छकडी होती परंदरेची. त्या छकडीने मला तरी वाटते की हा जो सामना, हा जो निकाल आहे हा सामना झाला पाहिजे होता. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटतंय की हा निकाल सामना झाला होता पाहिजे का. तर पंचांनी हा निकाल बकासूर आणि सुंदर या बैलाला दिलेला आहे. तर मित्रांनो, रिप्लेमध्ये पण तुम्ही बघू शकता की नाशिक छकडीच्या बैलांनी जेव्हा रेषेवर पाय ठेवलेला आहे त्याच वेळेस सुंदरचा पाय फक्त हा पुढे, म्हणजे ने नाशिक छकडीच्या रेषेजवळ दोघांचे पाय आहेत. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता या फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे सुंदरचा पाय हा रेषेच्या मागे आहे आणि नाशिक छकडीचा पाय तर मागेच आहे. पण या फोटोमध्ये तुम्हाला क्लिअर दिसते की दोघांचे पाय हे रेषेवरती आहेत, एकच पाय फक्त सुंदरचा हा पुढे आहे. म्हणजे हा निकाल समान दिला पाहिजे होता असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा आणि मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा.